आमदार पाहिजे, आमदार पाहिजे, आमदार पाहिजे, आमदार पाहिजे.
आणि शंभर टक्के भाऊ निवडून येणार म्हणजे येणार. आणि नावडे नावडे ग्रामस्थ त्यांना भरपूर भरपूर मतांनी निवडून देणार. शंभर सुद्धा भाऊ राहतील, जास्तीत जास्त मतांनी पुढेच राहतील. कारण त्यांचे सामाजिक कार्य एकंदरीत पाहिलं तर सर्व समाजाला उपयोगी कामं ते करतायत. गुंडशाही अजिबात बिलकुल करत नाहीत. जास्तीत जास्त लोकांचं कसं कल्याण होईल यांच्याकडे त्यांचं लक्ष आहे. आमच्यावर झालेला अत्याचार आहे, त्या अत्याचारावर वाचा हे आमदारच, आमच्या आम- येणारे आमदारच फोडणार आहेत. त्यांना तिथे काम मिळावं किंवा कुठे कॉन्ट्रॅक्टर, बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर कोणतेही येऊ नये तिथे. जास्तीत जास्त लोकांना, आमच्या स्थानिक लोकांना इथे काम प्राधान्य मिळालं पाहिजे, अ- अ- ही आमची कळकळीची विनंती आहे. मध्ये जो प्रोजेक्ट आलेला आहे त्या प्रोजेक्टमध्ये माझे ग्रामस्थ, ग्रामस्थांच्या जमीन त्यामध्ये गेलेल्या आहेत. जास्तीत जास्त ऐंशी टक्के लोकांच्या जमिनी त्यामध्ये गेलेल्या आणि एकाही मुलाला तिथे ब- काम देत दिलं जात नाही. कोणतरी बाहेर जा येऊन आता आता जो स्थानिक आमदार आहे त्याच्या ह्यांनी चाललेलं आहे की आम्ही चालून देणार नाही.